अदिती पाटील आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पहलगाम दहशतवादी हल्ल्याप्रकरणी तपास संस्थांना आज एक मोठं यश मिळालं. पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील दहशतवाद्यांना आश्रय दिल्याच्या आरोपाखाली NIA म्हणजेच राष्ट्रीय तपास संस्थेनं 2 जणांना अटक केली आहे. पहलगाममधील बटकोट इथला परवेझ अहमद जोथर आणि हिलपार्क इथला बशीर अहमद जोथर यांना बेकायदेशीर कारवाया प्रतिबंध कायदा 1967च्या कलम 19 अंतर्गत अटक करण्यात आली आहे. अटक केलेले परवेझ अहमद जोथर आणि बशीर अहमद जोथर या दोघांनी या दहशतवादी हल्ल्यात सहभागी असलेल्या 3 सशस्त्र दहशतवाद्यांची ओळख उघड केली आहे आणि ते लष्कर-ए-तय्यबा या प्रतिबंधित दहशतवादी संघटनेशी संबंधित पाकिस्तानी नागरिक असल्याची पुष्टी केली आहे. NIAने ही माहिती दिली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यापूर्वी परवेझ आणि बशीर यांनी जाणून बुजून 3 सशस्त्र दहशतवाद्यांना हिलपार्क इथल्या झोपडपट्टीमध्ये आश्रय दिला होता. या दोघांनी दहशतवाद्यांना अन्न, निवारा आणि रसद यासारखी मदत पुरवली होती असं तपासात आढळल्याचं NIAने म्हटलं आहे. 22 एप्रिलला पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला होता आणि त्यात 16 जण गंभीर जखमी झाले होते. इराणच्या अणु कार्यक्रमाला विरोध म्हणून सुरू असलेल्या इस्रायल आणि इराण